नमस्कार, मी प्रतिभा रवींद्र गुप्ते, Yashovani Diwali Anka 2025साठी माझी कविता वाचत आहे. कवितेचं नाव आहे मैत्रीचे वरदान. मैत्री दिवसाला संधी साधून लिहितीये मी मैत्रीला उद्देशून. असावी मैत्री नेहमी पक्की, नांदावी सहजता व विश्वास नक्की. निरंतर जोडी जशी चक्कीची, घट्ट वीण असावी तशी मैत्रीची. कुठेही नसावा दुरावा व कृत्रिमपणा, मनी निर्मळ असावा आपलेपणा. खळखळते चैतन्य वाटावे सहवासात, चिरंतर अतूट असावे मैत्र अस्तित्वात. नुसतीच नसावी मैत्री फेसबुकवरती, नाही मनात भाव अन हाय हॅलो पुरती. ही होतीही अशी पटकन कळतही नाही, मन जुळतात कधी तेही समजत नाही. मग अशा मैत्रीला नसते कोणतेच बंधन, सर्वात श्रेष्ठ ठरते असे हे मैत्रीचे वरदान. सर्वात श्रेष्ठ ठरते असे हे मैत्रीचे वरदान.